सुषेण वैद्यराज पुसता धावला वेगे उपाव सांगे मज बंधुराज उठवावया.
कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती दान पूर्वजांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती. अशी ही तुमची आमच्या जगाचा उद्धार करणारी रामकथा. आणि त्या रामकथेच्या निमित्तानं आज दैठणा या गावामध्ये भावार्थ रामायणाअंतर्गत लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. रमाकांत महाराजांचं प्रेम अतुलनीय रामायणावर आहे, नवे नवे गावावर आहे, रामभक्तावर आहे. म्हणून त्यांच्या वतीने मिळालेलं हे आमंत्रण, त्यांचं नाव घेतलं म्हणजे सगळ्या गावाचं आलं हे समजून घ्यायचं. कारण एखादाच मोरके असतो, हनुमंतरायच मोरके आहेत, काय सगळे नाही. म्हणून लघु रामायण सांगू लागल्यात भरता हनुमंतराय म्हटले, बोला मुनी सुषेण वैद्यराज. सुषेणाला बोलावलं आणि बंधू लक्ष्मणाला उठवण्यासाठी तुम्ही काय काय कराल ही विनंती आहे माझी. काय केलं आहे का?
सुषेण वैद्य सुबुधी आणविल्या दिव्य औषधी शक्ती भेदली हृदय संधी ते सुद्धी वावया.
बरं का भरतराज, सुषेणानं कसे होते ते? सुबुद्धी, चांगल्या बुद्धीचा होता मुरकुटे सर. आणि चांगल्या बुद्धीची माणसं चांगलं काम करतात, वाईट बुद्धीची माणसं वाईट काम करतात. म्हणून सुषेणानं बोलवून घेतलं आणि घेतल्याच्या नंतर एकच उपाय आहे याच्यावर, दिव्य औषधी आणा. आणि आणण्यासाठी पाचारण केलं. महाराज काय केलं आहे का?
सूर्य जाऊन होता पाहो आणावा औषधी समुदावो म्हणून मज झाले राम राम महाभावो परियसी.
बरं का, मला याच्यासाठी पाठवलंय, सूर्य उदय होण्याच्या अगोदर लवकरात लवकर औषधी नेणं गरजेचं आहे. ही आट असल्यामुळं मी तुमच्याकडं थांबत नाही. मी तर किती वेळ थांबलो असतो ना, आम्हाला आट असल्यामुळं रमाकांत महाराजांनी बसविले. तुम्ही म्हणाला आले आले मास्तर कसे बसले, म्हणून तिथे उठून गेले दोघं तिथे. काय रामायणात असंच झालंय गुरुजी, खरं बोलत नाही, वाईट झालंय ते काय सांगत बसायचं नाही, कारण पचच ना झाले ना. आणि ते पचण्यासाठी रामायण आहे, दररोज सेवा करण्यासाठी रामायण आहे, हे ध्यानात घेत जा. म्हणून मला पाठवलंय सूर्य उदय होण्याच्या अगोदर त्या औषधी पोहोचवण्याचं काम करण्यासाठी. ऐका,
मी आलो वेगोत्तर ओळखे औषधी भार ते लागू पाहे.
होय.
उशीर मग डोंगर उघडीला.
भरत राजे, भरत राजे, मी वेगानं आलो आणि वेगानं आल्याच्या नंतर मला ओळखू येत नव्हत्या म्हटले. औषधी ओळखू येत नसतात हनुमंतरायाला, पण कमीपणा घेतात. परमार्थामध्ये कमीपणा घेणारा मोठा माणूस आहे, ध्यानात घ्या. म्हणून वेग उत्तर आलो, मला ओळखू येईना गेलं. काय केलं मी? मग डोंगर उपडीला संभाजी महाराज, म्हणून मी डोंगरच उपटला. काय केलं ऐका.
मार्गी जाता त्वरणीत तव बाण राम नामांकी, देखोन आलो येत तव अद्भुत देखिले.
मार्गाना येत असताना येत असताना काय राम नामांकित बाण बघितला आणि या बाणावर राम लिहिलेला आहे. तव अद्भुत देखील हे कसं शक्य आहे? होय, शक्य आहे, कारण त्या परंपरेमधले आहेत आम्ही आहे. मोतीराम महाराजांच्या परंपरेमधले रमाकांत महाराज आम्ही आहे. काय शक्य नाही? सगळं शक्य आहे. काय केलं मग हनुमंतराय सांगू लागले भरताला.
राम रूपे भ्रमले चित्त, बोल बोलिलो बहुत, ते क्षमा करो रघुनाथ, मरकट उदत अविवेकी.
होय, ह्याच्यातून घ्या ना काहीतरी. काय कमीपणा घेतात? मरकट उद्धत अविवेकी, मी माकड आहे, विवेकवान नव्हते का? बुद्धिमता वरिष्ठम असणारे हनुमंतराय म्हणतायत. तुमचं कुठं काय आहे, कुठं घेऊन बसला? <laughs> म्हणून ते बसू नका. हे संतांचं सांगणं आहे सर, बरं का. इथं लीन व्हा, इथं कमीपणा घ्या. आणि म्हणून मला एकंदरीत नाही ते तुम्हाला बोललो भरतराजे, मला माफ करा. हनुमंतराय मोठ्या अंतकरणानं म्हणतात,
देखोनी तुझा श्रम अत्यंत झाला विश्राम, मने विसरलो गमन धर्म, सर्व हे सम राम सुख.
भरतराजे भरतराजे, हे तुमचा आश्रम बघितला ना, मला एकंदरीत जावत वाटलं नाही. ह्या मंडपातून जावं असं वाटत नाही आता गंगाखेडला. होय रमाकांत महाराज, इतकं सुंदर मंदिर आहे तुमचं, नियोजन सुंदर आहे. जे सुंदर काम करतील ना त्यांच्या नतमस्तक प्रत्येक जण व्हायला तयार आहे, बरं का. पण सुंदर कामं केली पाहिजे. कोण करायला? गुरुजी येता येताच म्हणू लागले, उभा टाकणारा 2000 मागतो. हे मागू नका अशातला भाग नाही, पण प्रमाणात घ्या ना, सगळं प्रमाणात असलं पाहिजे. परमार्थ टिकवण्याचं काम तुमच्या हातात आहे रमाकांत महाराज. हे तुम्ही यांच्या हातात दिलंय, आमच्या हातात दिलंय, आमचं काम आहे ते. म्हणून बोललो, क्षमा करा. हनुमंतराय म्हणू लागले,
पक्षी सिद्धांत बोलता तेने दिला वेदांत सरस्वती चित्त भ्रमित बृहस्पती तेथ वेडावला.
वेदांत भरत राजे तुमच्या आश्रमामध्ये बघितल्याच्या नंतर काय कमाल आहे. पक्षी सिद्धांत बोलत वेद वेडावला, नवे नवे मी एकंदरीत भारावून गेलो. अशी अवस्था व्हावी परमार्थामध्ये, त्याला परमार्थ म्हणायचं आहे. मला असं झालं, हनुमंतराय म्हणू लागले.
सांडून सकळ मत्सर भरताश्रमी निरंतर भूते वर्तती एकत्र निर्मत्सर राम रामे.
काय राम नाम आहे महाराज. होय, सांडून सकळ मत्सर, मत्सरच नाही इथं, मात्र मत्सराशिवाय परमार्थ नाही. ही अवस्था आली ती बदला. हात जोडून विनंती आहे तुम्हाला, आम्ही लहान आहेत बरं का तांदवाडीकर महाराज, आम्ही लहान आहेत पण महान आहेत. महान याच्यासाठी आहेत, मोतीराम महाराजांचे आम्ही पायिक आहेत आणि ज्या अर्थी बोलवतो ना मोतीराम महाराज आम्हाला बोलवायला होतात. ध्यानात घे जा, ही लोहे पदरची वाणी, म्हणून क्षमा करा.
वर्णिता श्रीरामाचे गुण कपिस नाटवे कपिपण हनुमान झाला मूर्छापन देहाचे भान विसरला.
एवढं वर्णन करत असताना, एवढं वर्णन करत असताना भानावर राहिले नाही, तल्लीन झाले बर का तल्लीन. गोरा कुंभाराची जशी अवस्था झाली, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, हरि ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, अशी अवस्था हनुमंतरायाची झाली. भरताची कशी झाली ऐका.
देखोनी कपीची अवस्था भरत ओसंडला चित्ता श्रीराम गुण कीर्ती ऐकता विस्मित चित्तावनी.
भरत हनुमंतरायाची जशी अवस्था झाली ना, ते ऐकत असताना भरताची तशीच झाली. विस्मित चित्ता होवणे, एवढी अवस्था सांगावी. इथं बसला ना माणूस, त्याचा ऐकतच राहावं वाटावं, याचं संपूच नाही वाटावं. रमाकांत महाराजांचं संपूच नाही वाटतं आम्हाला. काय काही काही साधक आहेत त्यांचं संपूच नाही वाटत, आणि काही काहींनी इथं बसूच नाही वाटत. का? अरे साधना करा ना, हे जे बोलालो ना आम्ही, साधना करा, सेवा गावात करा ना, दररोजची सेवा करा, त्यानं हे येतं, एका दिवसाने येत नाही. बोला
मन बुद्धी चित्तवृत्ती अहंकाराचे अंकृती रामी मिळाले निश्चिती बाह्य स्फुरती विसरला.
बाय होय, मन हे राम मन हे राम झाले. मन तसंच झालं, बुद्धी तशीच झाली, चित्त तसंच झालं, एवढा भारावून गेले.
अंग झाले रोमांचित, वाचा झाली प्रेम सद्गदित, नेत्री आनंदाश्रू स्रवत, भरत मूर्छित पडियला.
सज्जनो, खऱ्या परमार्थाचे हे लक्षण आहे. होय, अशी अवस्था व्हावी लागते. सचिंत मन झालं पाहिजे. होय, प्रेमाश्रू तुमच्या नयनामधनं आले पाहिजे. एखादा महाराज सांगत असताना, होय, प्रसंग सांगत असताना ते चाललंय पाठीमागं आपले, होय, त्याला परमार्थ भरताची ही अवस्था झाली. हनुमंतरायाने पाहिलं.
श्रवणी ऐकता श्रीरामचंद्रा,
होय,
भरता लागली योग मुद्रा, विसरला तो निद्रा तंद्रा, कृपा रघुवीराची ऐसी.
हनुमंतरायाने कथा सांगितल्याच्या नंतर भरता लागली योग मुद्रा. अशी अवस्था झाली. काय करायचंय, काम कशासाठी बसलोय, काय करण्यासाठी मी इथं आहे, ह्याचं भानच नाही. होय, आठवण आठवा गेला भावा भाव झाला स्वयमेव पांडुरंग.
पांडुरंग पांडुरंग नादवे गे देवान रामरूपी जडला पूर्ण कुंटला, बोल तुटले मौन, भरत पण विसरला.
काय बोलायचंय, मला काय करायचं होतं याचा आठव भरताला राहिला नाही, हनुमंताला त्यांची आठवण राहिली नाही. काय भक्ती असेल? होय, आणि तेवढी भक्ती दोघांची ऐका, वाचा.
भरत विसरला भरत पण, हनुमान विसरला हनुमंत पण, दोघास नाटले दोन्ही पण, तटस्थ पूर्ण श्रीरामे.
होय, एवढी अवस्था झाली गुट्टेवाडीकर महाराज. तस्तस्त पूर्ण श्रीरामी रामाच्या एकंदरीत कार्यामध्ये तुमची आमची होऊ द्या, हे सांगण्याचा उद्देश आहे मुरकुटे सर, बरं का? होऊ द्या ना जरा, थोडासा बाजूला करा, चांगलं वागा. दोन तीनच गोष्टी आहेत, बोला.
दोघे विसरले दोन्ही पण, कार्याटाव करी कोण, बाप कृपाळो रघुनंदन चैतन्य पूर्ण चेतविले.
होय, आता आठवत करणं गरजेचं आहे. दोघही दोन्हीपणाला विसरलेत महाराज. कार्य आठव करी कोण, त्याला गरज आहे. कुणाला? रामाला गरज आहे. चैतन्य दोघांमध्ये निर्माण केलं आणि काय केलं?
जीवन कळा सावध केली, प्राणशक्ती परिचारिली, इंद्रिया पाठवता झाली, जांपळी उघडली नेत्राची.
देवानं चैतन्य दिलं ना, आणि ही अवस्था दोघांची झाली. जीवन कवळा सावध झाली महाराज. सावध झाल्याच्या नंतर नेत्र कसे झाले? नेत्र उघडले. उघडल्याच्या नंतर काय झालं?
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री गुरुज्ञानदेव तुकाराम.
कवर्धे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम.